साक्री तालुक्याच्या माजी आमदार कैलासवासी गोजरताई भामरे यांनी आपल्या कर्तृत्वाच्या माध्यमातून महिलांसमोर एक आदर्श उभा केला आहे. याच आदर्शाला डोळ्यासमोर ठेवून मार्गक्रमण करून प्राप्त शिक्षणाच्या माध्यमातून समाजकारण व राजकारणात विद्यार्थिनींना आपली स्वतंत्र ओळख निर्माण करता येते, असे मत साक्री नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सौ उषाताई पवार यांनी व्यक्त केले. विद्या विकास मंडळाचे सिताराम गोविंद पाटील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय साक्री येथे माजी आमदार कैलासवासी गोजरताई भामरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त राष्ट्रीय सेवा योजना, राष्ट्रीय छात्र सेना, क्रीडा विभाग व युवती सभेअंतर्गत आयोजित कार्यक्रमात युवती सभेच्या उद्घाटन प्रसंगी उद्घाटक म्हणून त्या बोलत होत्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्या विकास मंडळाचे प्रशासकीय अधिकारी डॉ डी. एल. तोरवणे होते. प्रमुख पाहुणे म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ राजेंद्र अहिरे, उपप्राचार्य डॉ अनंत पाटील, प्राध्यापक एल. जी. सोनवणे, भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचे रक्तसंकलन अधिकारी डॉ किरण घोडके उपस्थित होते. उद्घाटक सौ उषाताई पवार बोलताना पुढे म्हणाल्या की, महिलांनी स्वयंविकासासाठी इतरांवर अवलंबून न राहता नेहमी स्वतः प्रयत्न करत राहावे. स्वयंरोजगाराच्या विविध संधी हस्तगत करून मोठ्या ध्येयापर्यंत पोहोचता येतं. त्यासाठी छोट्या गोष्टीपासून सुरुवात करणे, जनसंपर्क वाढविणे, कोणत्याही गोष्टीला न घाबरता निडर होऊन प्रत्येक संकटाला सामोरे जाण्याचा सल्ला देखील त्यांनी याप्रसंगी दिला. अध्यक्षीय समारोपात प्राचार्य डॉ डी. एल. तोरवणे यांनी कैलासवासी गोजरताई भामरे यांनी साक्री तालुक्याच्या गोरगरीब कष्टकरी व शेतकऱ्यांच्या समस्या सोडविण्यासाठी भरीव कार्य केल्याचे मत व्यक्त केले. जनसामान्यांना शिक्षणाची सोय व्हावी यासाठी कैलासवासी दादासाहेब रामराव पाटील यांना विद्या विकास मंडळाच्या विकासात उपाध्यक्ष पदावरून कैलासवासी गोजरताईंनी मोलाची साथ दिली. विद्यार्थ्यांनी व्यक्तिगत आयुष्यात प्रगत होण्यासाठी अशा आदर्शवत व्यक्तींना डोळ्यासमोर ठेवून मार्गक्रमण करावे, असे मत देखील त्यांनी याप्रसंगी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपप्राचार्य डॉ अनंत पाटील यांनी केले. प्रसंगी डॉ किरण घोडके यांनी रक्तदानाचे महत्त्व पटवून सांगितले. कैलासवासी गोजरताई भामरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त सालाबादाप्रमाणे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. प्रसंगी प्राणीशास्त्र विभागात भव्य रक्तदान व रक्तगट तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिरात डॉ धनंजय पाटील, प्राध्यापक किशोर मोरे, प्राध्यापक योगेश आहेर, प्राध्यापक आकाश खरात तसेच 20 विद्यार्थ्यांनी रक्तदान केले, तर 125 विद्यार्थ्यांची रक्तगट तपासणी करण्यात आली. तसेच वनस्पतीशास्त्र विभागातर्फे विद्यार्थ्यांसाठी फ्लावर अरेंजमेंट, फ्लावर रांगोळी व सलाड डेकोरेशन ह्या स्पर्धा घेण्यात आल्या.
युवती सभेचे उद्घाटन देखील करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राष्ट्रीय छात्र सेनेचे लेफ्टनंट डॉक्टर भूषण अहिरराव, शारीरिक व क्रीडा संचालक डॉक्टर हसीन खां तडवी, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक सुरेंद्रसिंग मगर, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक राजू देवकर, युवती सभेच्या प्रमुख डॉक्टर ज्योती वाकोडे, प्राणीशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर प्रदीप राठोड, प्राध्यापक विलास पावरा, वनस्पतीशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक दत्तात्रय वाघमारे, प्राध्यापक अनिकेत वाघमोडे, प्राध्यापक रवींद्र मोरे यांनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर भूषण अहिरराव यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर ज्योती वाकोडे यांनी केले. वनस्पतीशास्त्र विभागामार्फत घेण्यात आलेल्या फ्लावर अरेंजमेंट स्पर्धेत आरसीन शहा प्रथम, चेतना खैरनार द्वितीय, तेजस्विनी साळुंके तृतीय व छकुली गायकवाड उत्तेजनार्थ, तसेच फ्लावर रांगोळी स्पर्धेत अश्विनी सोनवणे प्रथम, उज्ज्वला राऊत द्वितीय, मयुरी जाधव व जागृती अहिरराव तृतीय व सलाड डेकोरेशन स्पर्धेत आदिती जगताप प्रथम, नंदिनी शेवाळे द्वितीय तर नेहा जाधव हिने तृतीय क्रमांक पटकावला. दिवसभर चाललेल्या या कार्यक्रमात महाविद्यालयातील प्राध्यापकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी बांधव व विद्यार्थी अशा 250 सहभागींनी सक्रिय सहभाग नोंदविला.
शिक्षणामुळे आमची काही मतं ठाम झालेली असतात आणि सर्व या वयामध्ये साधारणतः 10 ते 20च्या वयामध्ये अत्यंत मतं असतील ती परिपक्व होतात आणि मग आयुष्यभर ते टिकून राहतात. आम्हाला वाटतं कसा विद्यार्थी असावा, त्यावेळची आमची धारणा, त्यावेळची आमची मतं इतकी ठाम. तसं शिक्षक कसा असावा, शिक्षकाने काय करावं, लोकप्रतिनिधींनी कशा पद्धतीने जनतेच्या हितासाठी काम करावं. आणि मग ती परिस्थिती आजची परिस्थिती जर पाहिली तर आम्हाला असं आश्चर्य वाटतं की काय झालं बुवा हे असं. गेल्या 10-15 वर्षामध्ये राजकीय व्यवस्थेमध्ये जो काही बदल होत चाललेला आहे, हा म्हणजे सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्माचे लोक या देशामध्ये गुण्या गोविंदाने राहू शकतील अशी परिस्थिती आज आहे का? न्यायव्यवस्था काय म्हणते, निवडणूक आयोग काय करत आहे, ज्या ज्या काही संस्था त्या संस्थांचा वापर कशा पद्धतीने केला जातो आहे, राजकारणामध्ये नैतिकता राहिली किंवा नाही, हे आम्ही पाहिलं पाहिजे उघड्या डोळे. कारण शेवटी ही लोकशाही आहे. तुमचे लोकप्रतिनिधी तुम्ही कशा पद्धतीने निवडून देता त्याच्यावर सर्व
मंडळाचे प्रशासकीय अधिकारी व मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर LG Sonawane sir यांनी सुद्धा कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल त्यांचेही मी महाविद्यालयाच्या वतीने आभार व्यक्त करते. आजच्या
I.
ते पिंपळाचं पान आम्ही पुस्तकात ठेवायचो. नंतर त्याच्यावरती हे जे ते शिल्लक करायचे.
हा कलर पांढरा
येतो ना. नंतर मग आता त्यांनी काहीतरी केलं त्याच्यात संकर आणि ते कलर का बरं मार्केटिंग, त्याचे औषधी गुणधर्म काही फार बदलले नसतील, पण ते मार्केटिंगसाठी. आता तुम्हाला जे काही सर्व फळं बाजारामध्ये मिळतात. हे काय हा चला कला म्हणून या सर्वजण या. आबा या हो. या. अरे हो, फुलांची रांगोळी बनवली. छान छान, व्हेरी गुड. आपला आपला फोटो त्या रांगोळीबाजूला काढून ठेवायचा. तू काढली नाही रांगोळी, आता तुझा फोटो त्या रांगोळी जतन करून ठेवायचा.
मी पण एक्सपर्ट आहे बरं का रांगोळी काढण्यात.
व्हेरी गुड, छान छान. काय म्हटलं?
मी पण डिझायनर आहे म्हटलं.
अरे वा, म्हणून तर मी म्हटलं तुमचं काम आहे. हे काय? Very good. छान छान छान. आणि आठवीत असताना तुझ्या गावाला पायी पायी येत होते सुरुली मालपूरहून साक्री, साक्रीहून उद्या रस्त्याने भामेरचा किल्ला पाहायला. आठवीत असताना भामेर, तेव्हापासून मी भामेरच्या. छान छान. डोक्यामध्ये ते हो आपला हॉल.
तिथेच उभे राहा, तिथेच उभे राहा.